नुकतीच धारावी विधानसभा मतदारसंघ मुंबई येथे वर्षाताई गायकवाड यांच्या छोट्या बहीण ज्योती गायकवाड यांची प्रचार सभा मोठ्या जनसंख्येच्या साक्षीने पार पडली.
धारावी विधानसभा मतदारसंघ मुंबई शहर जिल्ह्याच्या 10 प्रमुख मतदारसंघामध्ये समाविष्ट आहे. या मतदारसंघाची विशेषता अशी आहे की आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी येथे आहे, ज्यामुळे हा मतदारसंघ सामाजिक, राजकीय आणि आर्थिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा ठरतो. धारावीचा राजकीय इतिहास काँग्रेस आणि शिवसेना यांच्या बदलत्या वर्चस्वाचा साक्षीदार राहिलाय. वेळोवेळी दोन्ही पक्षांनी आपली सत्ता स्थापन केली आहे. या निवडणुकीत धारावी विधानसभा मतदारसंघात कडवी टक्कर होण्याची अपेक्षा असून वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्व काँग्रेससाठी अत्यंत महत्त्वाचे आहे आणि वर्षाताई गायकवाड यांनी धारावीच्या लोकांमध्ये एक मजबूत अशी पकड निर्माण करण्यात यशस्वी ठरले आहेत. मात्र लोकसभा निवडणुकीत वर्षा गायकवाड या उत्तर मध्य मुंबईतून खासदार म्हणून निवडून आल्यामुळे यंदा विधानसभा निवडणुकीत वर्षाताई गायकवाड यांची छोटी बहीण ज्योती गायकवाड यांना उमेदवारी दिली आहे. त्यांच्यासमोर शिवसेनेतील एकनाथ शिंदे गटाने राजेश खंदारे यांचे मोठे आव्हान उभे केले आहे. या रणसंग्रामातील विजयाचे साक्षीदार कोण हा जवळचा काळच ठरवेल. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील साठेसहित मुख्य संपादक उत्तम देसाई, NEWS 18 CRIME TIMES, Dharavi, Mumbai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.